शिक्षक दिवस. भारतमध्ये दिनांक पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. स्वतंत्र भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती ही दोन्ही पदे डॉक्टर राधाकृष्णन यांनी भूषवली. पण तरीही लोक त्यांना जास्त आदर्श शिक्षक म्हणूनच ओळखत आले. भारतीय समाजात शिक्षकांचे स्थान आणि महत्त्व किती मोठं आहे हे येणाऱ्या पिढीच्या लक्षात राहावे म्हणून शिक्षक दिन साजरा करण्यात येऊ लागला. आपल्या संस्कृतीत प्राचीन काळापासून गुरूंना खूप महत्त्व आहे. प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण, पांडव वगैरे सर्व जण तेव्हा आपल्या गुरूंच्या आश्रमात जाऊन शास्त्र, युद्धकला, राजनीती ह्या सर्वांचे शिक्षण घ्यायचे. आपल्या शिक्षकांच्या शब्दाबाहेर ते कधीही वागले नाहीत. म्हणून पुढे जाऊन जे श्रेष्ठ बनले. अगदी शिवाजी महाराजांच्या जडणघडणीत सुद्धा गुरूंचा मोलाचा वाटा आहे. अगदी अलीकडच्या काळात सुद्धा सचिन तेंडुलकर याच्या यशात त्याचे शिक्षक रमाकांत आचरेकर यांनी मोलाची भूमिका पार पाडली. आपले पहिले शिक्षक म्हणजे आपले आई वडील. आपल्याला चालायला, बोलायला शिकवतात ते आपले आई वडील. त्यानंतर आपल्या आयुष्यात येतात शिक्षक. आपल्याला अक्षरे शिकवता शिकवता ते आपल्यातला माणूस घडवत असतात. नुसते कसे बोलावे हे ते शिकवत नाहीत तर चांगले कसे बोलावे हे ते शिकवतात. आपल्याला नुसतं गणित शिकवत नाहीत तर आयुष्यातल्या सुख-दुःखाची बेरीज वजाबाकी कशी करायची हे शिकवतात. शिक्षक फक्त चित्रकला शिकवत नाहीत तर आयुष्यात छोट्या छोट्या प्रसंगात रंग कसे भरायचे हे त्यांच्या मुळे आपल्याला कळत.
देशाच्या प्रगतीत सुद्धा शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात. एक आदर्श शिक्षक कितीतरी अशी मौल्यवान रत्न घडवत असतो जे आपल्या देशांचे नाव जगात गाजवत असतात. शिक्षणाच्या अथक मेहनतीमुळे चांगले वैज्ञानिक, चांगले डॉक्टर, चांगले खेळाडू घडत असतात. एक सक्षम देश निर्माण होत असतो. ज्या देशाचे शिक्षक चांगले असतात त्या देशाची नेहमी प्रगतीच होत असते. यापुढे आपण सर्व शिक्षकांची आज्ञा पाळूया. अशा ह्या सर्व शिक्षकांना माझे सादर प्रणाम आणि खूप खूप आभार. Like, share, subscribe.